नमस्कार मित्रांनो, आपलं मित्र उदय लाड आता आपण सर्वांसाठी घेऊन आलाय शेती मित्राच्या माध्यमातून एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आजच्या व्हिडिओत करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हम मित्रांनो सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारामध्ये मे महिन्यात हरभरा विकावा की मग थांबावं? सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारामध्ये मे महिन्यात हरभरा विकावा की मग थांबवावं? कशात आहे सर्वात जास्त फायदा, मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये हरभरा विकण्यात की मग मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये हरभरा न विकता या ठिकाणी थांबण्यात? जर या महत्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ एकदा सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा व त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर नक्की व्हिडिओला या ठिकाणी करा एकदा लाईक. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी करा एकदा शेअर. चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो आता या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारामध्ये मे महिन्यात हरभरा विकायला पाहिजे की मग थांबायला पाहिजे? सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारामध्ये मे महिन्यात हरभरा विकायला पाहिजे की मग थांबायला पाहिजे? कशात आहे सर्वात जास्त फायदा, मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये हरभरा विकण्यात की मग मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये हरभरा न विकता या ठिकाणी थांबण्यात? जर या महत्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कशी आहे सध्या हरभऱ्याची दर पातळी आणि त्याचबरोबर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कशी आहे हरभऱ्याची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती व त्याचबरोबर या ठिकाणी सध्याच्या कंडिशनला सरकारकडे किती आहे हरभऱ्याचा शिल्लक साठा.
आणि या सर्वांचा मे महिन्यात हरभऱ्याच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो या ठिकाणी परिणाम, आणि मग अशा परिस्थितीमध्ये इथून पुढे हरभऱ्याचं भविष्य कसं आहे, मग मे महिन्यात हरभरा विकायचा का या ठिकाणी थांबायचं? चला तर मग या आपल्या मनातील सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची दर पातळी ही सध्या पाच हजार पाचशे पासून सहा हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दिसायला लागली. जर आपण हमी भावाचा विचार केला तर सरकारचा हमी भाव पाच हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आहे, परंतु हरभऱ्याचा बाजारभाव हमी भावाच्या वर असल्याने या ठिकाणी सरकारला खूप मोठ्या प्रमाणात हरभऱ्याची हमी भावावरती खरेदी करता आली नाही. सरकारनं तर जवळपास एकोणतीस लाख टन खरेदीचं टार्गेट ठेवले, पण सध्याच्या कंडिशनला सरकारने फक्त एकवीस हजार टनांपर्यंतच या ठिकाणी हरभऱ्याची खरेदी केली आहे. म्हणजे सरकारला हरभरा हा हमी भावावर खरेदीसाठी मिळत नाही, म्हणजे सरकारने आणखीन अर्धा लाख टन सुद्धा खरेदी केली नाही. याचा अर्थ भविष्यामध्ये सरकार आपल्यापाशी असणारा हरभऱ्याचा शिल्लक साठा बाजारात आणून दर कमी करू शकत नाही, कारण सरकारकडे असणारा हरभऱ्याचा शिल्लक साठा अत्यंत कमी आहे. जर या गोष्टीचा विचार केला तर इथून पुढे हरभऱ्याच्या बाजारभावात तुफान तेजी राहणार याबद्दल साशंकता नाही. मे महिन्याचाच विचार केला तर हरभऱ्याची मागणी आणि पुरवठा याच्यामध्ये गॅप हा आपल्याला शंभर टक्के दिसणार. याच्यामुळे हरभऱ्याचा दर हा एकतीस मे पर्यंत या ठिकाणी आपल्याला जो आहे तो शंभर टक्के सहा हजाराच्या आसपास पोहोचताना दिसणार. परंतु खऱ्या अर्थानं आपण जर भविष्याचा विचार केला तर जून महिन्यापासून सण उत्सवाची मागणी वाढणार व पुरवठा हा अत्यंत कमी होणार. शिवाय सरकारकडे हरभऱ्याचा जास्त स्टॉक नसल्या कारणास्तव हरभऱ्यावरती दबाव येण्याचं कारण नाही. यामुळे आपल्याला जुलै ऑगस्टमध्ये हरभरा साडेसहा हजार तर दिवाळीपर्यंत सात हजाराच्या आसपास पोहोचताना दिसू शकतो. मग अशा परिस्थितीमध्ये हा प्रश्न उद्भवतो की हरभरा हा आपण मे महिन्यात विकावा की थांबावा. ज्यांना पैशांची खूप मोठ्या प्रमाणात गरज आहे त्या कास्तकार बांधवांनी मे महिन्यामध्ये सहा हजाराच्या आसपास हरभरा गेला की तिथं हरभरा विकायला काही हरकत नाही. परंतु जे कास्तकार बांधव थांबू शकतात, थोडं थांबून विक्री करू शकतात, त्यांनी जर जुलै ऑगस्टमध्ये साडेसहा हजाराला अथवा दिवाळीपर्यंत थांबले सात हजार म्हणजे तुम्हाला हमखास पाचशे ते सातशे रुपयाची तेजी या ठिकाणी मिळणार. सरते शेवटी प्रत्येकाची आर्थिक परिस्थिती ही भिन्न असते. आपल्या आर्थिक परिस्थितीचा विचार करून जर आपण हरभरा विक्रीचा निर्णय घेतला तर आपल्याला शंभर टक्के होईल फायदा. म्हणजे मे महिन्यात हरभरा विकावा की थांबावा या प्रश्नाचं उत्तर आहे की ज्यांना पाच हजार आठशे ते सहा हजाराचा भाव परवडतो तो विक्री करू शकतो, परंतु जे थांबू शकतात की ज्यांना चार पाचशे तेजी अपेक्षित आहे त्यांनी थांबलं तर त्यांना होईल फायदा. म्हणजे हा प्रश्न जर तरवरती अवलंबून आहे हे लक्षात ठेवा.
भविष्यात देशातील बाजारात आता हरभऱ्याची दर पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ आपणास आवडलाय लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत प्रत्येक शेतकरी मित्राचे, कास्तकार बांधवाचे आणि बळीराजाचे आजच्या व्हिडिओत मानतो आता मनापासून खूप खूप आभार.